शहरातील नूतन वसाहत येथे लहान लेकरांसह महीलांनी केला अमित शहांचा निषेध. रस्त्यावर बसून अमित शहा विरोधात जोरदार घोषणाबाजी. जालन्यात महिलांनी लहान लहान लेकरांना सोबत घेऊन रस्त्यावर बसत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध केलाय. अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संसदेमध्ये वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्याचे पडसाद देशभरात उमटत असून विरोधी पक्षांसह वेगवेगळ्या संघटनांनी निषेध केलाय. आज दिनांक एकवीस शुक्रवारी रोजी दोन वाजेच्या सुमारास जालन्यात नूतन वसाहत भागात महिलांनी एकत्र येत लहान लेकरांसह अमित शहांविरोधात घोषणाबाजी करत निषेध केला आहे. बाबासाहेबांनी देशभरातल्या महिलांना स्वर्ग दाखवला असून देशाच्या पटलावर अमित शहा आणि त्यांच्या सहकार्याचे काहीच योगदान नसून या वक्तव्यावरून अमित शहा यांनी माफी मागितली पाहिजे अशी मागणी आंदोलक महिलांनी केली आहे.
सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है। सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। सरकार हमसे डरती है, पुलिस डरती है, अमित शाह भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है। ना सूर्यवंशीचे मारेकरांना, ना सूर्यवंशीच्या मारेकरांना।
मला सांगा, तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी या ठिकाणी आंदोलन करताय, काय नाही?
अमितनं आमच्या बाबासाहेबांना बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर असं का म्हटले? त्यांना आमच्या समोर माफी मागावीच लागल. त्यांना स्वर्ग स्वर्ग काय आहे हे त्यांनाच विचारा म्हणा. आमच्या बाबासाहेबांना, आम्हाला नाही, प्रत्येक स्त्रियांना स्वर्ग दाखवलं नाही. त्यांच्या त्यांचं काहीच नाही आहे त्याच्यामध्ये व्यक्तित्व. त्यांना आमच्या समोर नाक घासावीच लागेल. त्यांनी हा प्रश्न मांडायचा नसता. पुऱ्या देशात काय, पुऱ्या पुऱ्या विश्वामध्ये, पूर्ण जगामध्ये माझ्या बापाचं नाव आहे आणि त्या बापाचं नाव माझं कायम राहणार आहे.
आज काय केलं इथे तुम्ही?
आज आम्ही इथं बाबा बाबासाहेब आंदोलन केलेले, रस- रस्त्यामध्ये बसून आमचे लहान लेकरं घेऊन आम्ही आंदोलन केलेले. हे आंदोलन आमच्या आम्हाला न्याय भेटावं. आमच्या बाबाचं असं बोलायला पाहिजे नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय भीम, जय हिंद.
नाव काय, नाव नाव?
नंदा बनसोडे, नंदा विलास बनसोडे.